हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे आम्ही दोघी सासू सुना. तर आज सकाळीच पप्पा लवकर उठून शेरीमध्ये गेले होते, कारण की सीताफळीचा सीझन चालू झालेला आहे. म्हणून आम्ही दोघींनी विचार केला की पप्पांना थोडीशी जाऊन मदत करावी, म्हणून आम्ही दोघींनीही कॅरेट उचलले आणि चालायला लागलो. पण चालताना थोडंसं आम्हाला प्रॉब्लेम येत होता, कारण की दोन दिवसापूर्वीच पाऊस खूप जोरात पडून गेलेला होता, म्हणून आमचे पाय चालताना जमिनीमध्ये जात होते. तुम्ही बघतच आहात, माझ्या उजव्या बाजूला भुईमुग लावलेला आहे आणि माझ्या बा डाव्या बाजूला आमची सीताफळीची बाग आहे. ही आमची बारकी बाग आहे आणि थोडंसं तसंच पुढे गेल्यावर आमची मोठी बाग आहे. तर मम्मींनी गेल्या गेल्या सीताफळ तोडायला सुरुवात केली होती, पण ते सीताफळ खूप उंचीवर होतं, म्हणून मम्मींनी उडी मारून ते सीताफळ तोडलेलं आहे. आणि तोडल्यानंतर मम्मीच्या चेहऱ्यावरती खुशीबा किती दिसत आहे. आणि माझं तर फर्स्ट टाईमच होतं तोडणं, ह्याच्या आधी मी कधीच तोडलं नव्हतं आणि मला माहीत पण नाही कसं तोडायचं. पण माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं की तोडायला पण कसं तोडायचं. त्यांनी सांगितलं मला की सीता सीताफळीचे जर डोळे ओपन झाला असेल ना तरच ते तोडायचं, नाही तर तोडायचं नाही. बघा मी कसं दाखवते तोडल्यानंतर. पण मला पप्पांनी सांगितलं की तू नको तोडूस, तू फक्त ना सेपरेट कर, म्हणजे जे मोठे आहेत ना ते वेगळे ठेव आणि जे बारके आहेत ना ते वेगळे कर. म्हणून मी तेवढंच कामं केली, मोठे आणि बारके वेगळे करून ठेवले आणि कॅरेटमध्ये भरायला घेतलं. कारण की कसे कच्चं तोडलं ना तर ते बाजारामध्ये विकता पण येत नाही, ते काहीच त्याला करता येणार नाही, आपणच लॉसमध्ये जातो. म्हणून बघा आता हे बघा, हे कच्चं आहे, कारण की हे दोन दिवसांनी त्याला तोडायला येणार आहे, म्हणून मी तोडायचं भानगडीत पडलेच नाही, त्यांना दोघांना सोडून दिलं आणि मी थोडंसं फिरायला लागले इकडे तिकडे. तुम्ही बघतच आहात किती छान असं वातावरण तिकडे झालेलं आहे, खूप भारी वाटत होतं सकाळ सकाळी. तसंच मम्मी तिथं वाटाण्याच्या वावरामध्ये गेलेल्या होत्या, वाटाणा तोडत होत्या आणि मी थोडंसं जरा इथं व्हिडिओज, सेल्फीज वगैरे काढले.
तर मम्मी भुईमुगाच्या वावरात गेल्या होत्या, कारण की तर मम्मी.
तेवढं काढल्यानंतर मम्मीकडे मी चालत चालत गेले. लावल्यापासून मम्मींनी फेरफटका मारला नव्हता, म्हणून थोडासा फेरफटका मारला आणि आम्ही लगेच गाडीमध्ये सीताफळीचे कॅरेट भरले आणि घरी जायला निघालो, कारण की खूप लेट झालं होतं, कारण की माझ्या मिस्टरांना परत अजून माल विकायला बाजारात जायचा होता. मग लगेच आम्ही गाडी स्टार्ट केली आणि घरी जायला निघालो, कारण की मला आणि मम्मींना घरी सोडायचं होतं आणि त्यांना तिथून बाजारात जायचं होतं. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की सांगा माझ्या कमेंटमध्ये आणि आमच्या चॅनल.